वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
नेलं होतं बरं का प्रतापगडाच्या पायथ्याला. आणि कुस्ती लागत्या हो पट्टा तो. आणि प्रकाश बनकर हात वरती करा. 19 हो पदगीरवरती कब्जा मिळवलेला आहे गौरवला. अध्यक्ष ही कुस्ती महाराष्ट्र केसरीला झाली आणि त्या पराभवाचं उत्तर इथं निघणार का याचा फैसला होणार आहे कुंडलच्या मैदानाला. गौरव स्वार झालेला आहे. खाल्लं निघलं तेवढं सोपं झालं. 130 किलोच्या वरती बोजा पाठीवरती पडलेला आहे. आपल्या सारख्या एखाद्या अंगावरती बसलं तर वीटभर बाहेर निघा. फुटबॉल कुस्तीला आपली पैलवानाचं पैलवानानं सोसावं. 10-10 12-12 वर्ष घासावं लागतं तेव्हा पैलवान होतो. नाही गल्लोगल्ली पैलवान झाले असते गल्लोगल्ली. एक नंबरच्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागलेली आहे. कोणता कदम साहेब रमान झालेले कुस्तीला.
आता वाजे सर, एक मिनिट मला द्या.
हा माझ्या
हे पहा, गणेश जयंती झाल्यानंतर येणाऱ्या रविवारी आमच्या कुस्तीचं मैदान असतं, पण तो रविवार येत होता तो 2 तारखेला, त्यामुळं 2 तारखेला महाराष्ट्र केसरीचे सामने होते, म्हणून आम्ही एक आठवडा पुढे घेतलं. पण आमचं दुर्दैव असं झालं की त्याच वेळेला हिंदू गर्जनेचं म्हणजे आजच पुण्याला कुस्तीचं मोठं मैदान आहे. थार गाडी आहे, बोलेरो गाडी आहे, बुलेट गाड्या 10 आज चालू आहे तिथं. पण सगळे महाराष्ट्रातले पैलवान कुंडलच्या मैदानाला आज आले. याचं श्रेय कुणाला जातं? आमच्या नेते मंडळींना. ही तारीख बदलण्यासाठी पुण्यातल्या सगळ्या नेते मंडळाशी चर्चा केली. महेंद्रप्पा, शरद भाऊ, अरुण अण्णा असतील आणि मोहोळांचे वस्ताद आम्ही कोल्हापूरकर पाटील आमचे, त्यांच्याशी संपर्क साधला. विश्वजित कदमांनी प्रयत्न केला, पण त्यांनी आम्ही एक वेळ तारीख बदलली, त्यामुळे आमचा काही संबंध नव्हता तारीख बदलायचा. आता तारीख त्यांनी पुढे ढकलून घ्यायला पाहिजे होती, पण त्यांनी घेतली नाही. आम्ही सुदैवी ठरलो आणि ते दुर्दैवी ठरले. आज त्यांचं मैदान पुण्यातलं बंद पडले. आभार मानतो आमच्या नेत्यांचे, आभार मानतो.
गंगा यमुना सरस्वती एकत्र येऊन 144 वर्षानंतर प्रयागराजला महाकुंभमेळा भरलेला आहे. भाऊ तसा हा आता गौरव मचवाला टाळ्या करा त्या मचवाला पैलवानसाठी जरा.
कुस्ती अंगावर येईल, कुस्ती अंगावर येईल. क्यों क्या हो गया? क्या नहीं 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 पहलवान, क्या हो गया बताओ ना गौरव जी.
बोला.
क्या क्या हो गया?
एक नंबरची कुस्ती लागलेली आहे, डोक्याला डोकं लागलेलं आहे.
हम है तेरे साथ.
गार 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 पैलवानाचे विचार फिरायला लागलेले आहे. गार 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 कोण होणार या मैदानातला विजेता याचा फैसला होणार आहे. तरुण पिढी सशक्त व्हावी, निर्व्यसनी व्हावी, बलदंड व्हावी, यासाठी मैदान. जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ. पहलवान जी हुआ नहीं रिझल्ट.
चला आता भात्यातले बाण काढा. आता प्रकाश बनकर, महेंद्र गायकवाड, भात्यातले बाण काढा. लक्षावर लक्ष भेदा, लक्षावर लक्ष भेदा. कुठल्याही क्षेत्रामध्ये असावं लागतं लक्षावर लक्ष. तप केलं की पट मिळतंय. थोडं बाळानं ऊन मारा पण सगळं सुटलं आणि त्याच्या तपश्चर्येला देवालाही खाली यावं लागला. कुठल्याही क्षेत्रात समोरासमोर लाल रांगेत जायचं महेंद्र गायकवाड आहे आणि समोर जायचं प्रकाश बनकर. ते गंगाईचा सराव करतोय विश्वास हरवून का ते काका पवारकर सराव करतोय. काकेचा हात चढवला होता महेंद्र गायकवाडनं. हल्ला ढुकवला प्रकाश बनकरला. पट्टा लावण्याचा प्रयत्न प्रकाश बनकरचा होता. महेंद्र गायकवाडनं परत हल्ला धुडकवला. परत अरे बाजूचे दवाखान्यात बसायची तयारी असती तर बसा बरं का, जाणार नाही त्याला. चला कुस्ती करा, केल्याने होत आहे ते केलं पाहिजे. वनी तो चेतवावारे चेतीवता चेततो. अश्व नैव गज नैव व्याघ्र नैव च नैव च आता पुत्र बलिदान का देवो बली का. पैलवानाची एक मनीषा असत्या, प्रत्येक पैलवानाची एक इच्छा असत्या, या मैदानामध्ये मी खेळावा, या मैदानामध्ये माझा पाय लागावा. खासबाग बांधलं 1906ला पाया घातला आणि 1912ला मैदान बांधून पूर्ण झाला. राजर्षी शाहूराजे 26 जून 1874ला जन्म होता शाहूराजेंचा. 84ला दत्तक गेले. 1894ला मोतीबाग तालमीची स्थापना केली आणि 1906ला विलायतीला गेले ते फॉरेनला. त्यावेळी एक मैदान बघितलं रोडला आणि त्यावेळी ठरवलं समोर लांब पकडलेले महेंद्र गायकवाडनं, जरा बोलू नका. आणि मग खासबाग बांधून पूर्ण झाला. तसंच हे मैदान 1922ला चालू झालं. सह्याद्रीची रांग इथं सप्त्या तिच्या पायथ्याला मैदान, कुठेही बसला तरी मैदान.
दिसला कुठेही अख्ख्या भारतामध्ये अशी निसर्गाच्या छायेत वसलेलं मैदान कुठे आणि पृथ्वीराज मोहन ही कुस्ती झाली आणि त्यावर वादविवाद उठले. चंद्रहार दादा, आणि तुम्ही सांगलीला जाहीर केला मी 25-25 लाख रुपये देऊन ही कुस्ती घेणार, बरोबर का? टाळ्या केला गेला चंद्रहार पाटलांसाठी. आता कुस्तीला आवाज फोडणारा पैलवान, अन्यायाला आवाज फोडणारा पैलवान म्हणजे चंद्रहार पाटील. कदम साहेबांनी अधिवेशन घेतलं 6 नोव्हेंबर, 9 नोव्हेंबर ते 11, आपला 9 जानेवारी ते 11 जानेवारी कडेगावला. असा असा अधिवेशन होऊ शकतं. 60 वर्षामध्ये सगळा रेकॉर्ड तुटला. विश्वजित कदम साहेब, 60 वर्षाचा रेकॉर्ड तुटला. सागराचा महासागर झाला, महासागराला उदाहरण आला आणि कब्जा घेतला आता महेंद्र गायकवाडनं. आणि इथं कदम साहेब जाहीर करता, ज्यांचा शब्द म्हणजे एखादा बाण गेला बंदुकीतनं गोळी गेली, तसं बाण आणि बंदुकीतल्या गोळीसारखी शब्द असतो. महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन आमच्या खांद्यावर दिल्याने हो आणि हे मैदान महाराष्ट्र कुस्ती शौकीनांचा, पाहुण्यांचा.